नमस्कार मित्रांनो मित्रांनो कलर्स मराठीवरील इंद्रायणी मालिका लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. या मालिकेतील लहानग्या इंदूचा निरागस अभिनय सर्वांचं मन जिंकून गेलंय. इंद्रायणी मालिका कलर्स मराठीवर गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. मालिकेचा सुंदर विषय आणि कलाकारांचा सुंदर अभिनय या गोष्टीमुळे मा इंद्रायणी मालिका टी आर पीमध्ये कायम अव्वल असते. अशातच इंद्रायणी मालिकेतील इंदूची भूमिका आता बदलण्यात येणार आहे. छोटी इंदू आता मोठी होऊन एका नव्या अभिनेत्रीची मालिकेत एंट्री होणार आहे. मराठीने इंद्रायणी मालिकेचा नवीन प्रोमो रिलीज केलाय. आता छोटी इंदू आता मोठी झालेली दिसते. मोठी इंदू वीणा हातात घेऊन पुन्हा एकदा कीर्तन करायला सज्ज आहे. या प्रोमोत मोठ्या इंदूचा चेहरा दाखवला नसला तरी तो कोणाचा आहे याचा शोध चाहत्यांनी घेतलाय. अभिनेत्री कांची शिंदे यापुढे इंदूची भूमिका साकारणार आहे. याआधी बालकलाकार सांची भोईर इंदूची भूमिका साकारत होती. आता मोठ्या इंदूच्या भूमिकेत कांची शिंदे पाहायला मिळणार आहे. कांची शिंदे सुद्धा सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि कोरिओग्राफर आहे. कांचीने याआधी कलर्स मराठीवरील पिरतीचा वणवा उरी पेटला मालिकेत अभिनय केलाय. आता इंद्रायणी मालिकेनिमित्त कांची प्रेक्षकांचं मन जिंकायला सज्ज आहे.